काजवा महोत्सव लेखन आणि वाचन नीलिमा क्षत्रिय. खूप दिवसांपासून काजवा महोत्सव काजवा महोत्सव ऐकत होते. ह्याविषयी निसर्गप्रेमींचे बरेच लेख पण वाचनात होते. मे महिन्याचा शेवट आणि जूनचा पहिला दुसरा आठवडा हा काजव्यांचा प्रजनन काळ असतो. आपल्या जोडीदाराला आकर्षित करण्यासाठी काजवे प्रकाश सोडतात. त्या प्रकाशामुळे त्यांना जोडीदार शोधणे शक्य होते. पण गाड्यांचे हेडलाईट्स, टॉर्चचा प्रकाश ह्यामुळे त्यांच्या मिलनात अडचणी येतात. परिणामी काजव्यांची संख्या झपाट्याने कमी होतेय. म्हणून ह्या तथाकथित काजवा महोत्सवाला मी अजून तरी हजेरी लावली नव्हती. पण परवा अचानकच मैत्रिणीचा फोन आला. आम्ही गाडी केली आहे, येणार आहात का? मी त्यांना थोपवण्याचा बराच प्रयत्न केला, पण त्या ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हत्या. मग म्हटलं, ह्या गाडी घेऊन जाणारच आहेत, तिथे जाऊन उजेड पाडणारच आहेत, तर त्यात आपणही हे काजवा महोत्सव प्रकरण काय आहे पाहून तरी येऊ. तर दुपारी अडीचला भंडारदऱ्याच्या दिशेने निघालो. साडेचारला ड्रायव्हरने आम्हाला भंडारदऱ्याच्या एका स्पॉटवर सोडलं. पावसाळ्यात हिरवागार दिसणारा भंडारदऱ्याचा हा परिसर उन्हाळ्याच्या ह्या शेवटच्या दिवसात कमालीचा रुक्ष भासतो. पण आता एवढ्या लांब आलोच होतो आणि काजवे तर रात्रीच दिसणार होते, त्यामुळे सक्तीचा एन्जॉय मस्तच होता. शनिवार म्हणजे सुट्टीचा दिवस असल्याने शहरी भागातले गॉगल लावलेले, तोकड्या कपड्यातले भरपूर फॅशनेबल लोक निसर्ग बघायला आलेले. मुली तर इतक्या अचाट कपड्यांमध्ये होत्या की निसर्ग सौंदर्य त्यांच्यापुढे फिक्कं पडावं. निसर्गाशी एकरूप होण्याचा त्यांचा पुरेपूर प्रयत्न होता. भरपूर गाड्या पार्किंगमध्ये उभ्या. मग भर उन्हात कोण कुठं भरकटतंय ते बघून आपण पण तसंच भरकटून यायचं. अर्थात बघण्यासारखं काही असलं नसलं तरी लोकांना आजकाल काही बघण्यात रस असतोच कुठे. नुसते फोटो, जिकडे तिकडे तेच. निसर्ग फिसर्ग गेला खड्ड्यात. आपलाच मुखडा आपल्याला इतका प्यारा असतो की कुठेही गेलो की आपण स्वतःचेच फोटो काढत बसतो. पण त्यामुळे आता काय बघू वगैरे प्रश्न मनात येतच नाहीत. बरीच आदिवासी मंडळी, लहान लहान मुलं करवंद जांभळं विकत बसलेली होती. येणाऱ्या जाणाऱ्या पर्यटकांकडे आशेने बघत असलेली. तिकडे सोयीस्करपणे दुर्लक्ष करत लोक जिथे चांगले फोटो येऊ शकतील असे निसर्ग सौंदर्य शोधत फिरत होते.
ड्रायव्हरने तिथून उचलून मग एका पाणथळ जागी आम्हाला सोडलं. धरणाचं पाणी खपाटीला आलेलं असल्यानं तिथं बोटिंग वगैरेची सोय होती. एका बोटीत आम्ही चढलो. बोटीत अजून एक जोडपं असंख्य पोजेस घेऊन फोटो काढत होतं, रील्स बनवत होतं. आम्ही आता इथे इथे आहोत, आम्ही आता असं असं करत आहोत, तुम्ही बघू शकता किती सुंदर वातावरण आहे. मनात म्हटलं, बाई तू स्वतः तर बघ आधी आजूबाजूला. आजकाल स्वतः काही बघण्या अनुभवण्यापेक्षा ना दुसऱ्यांना दाखवायची शिकवायची फार हौस असते लोकांना. बाजूला मोकळ्या जागेत एखाद्या युद्धभूमीवर राहुट्या लागलेल्या असाव्यात तसे शेकड्याने टेंट्स लागलेले होते. पर्यटक निसर्गाचा आस्वाद घ्यायला गाड्या भरभरून येतच होते. आयोजकांची डीजे, बॉनफायर वगैरेची तयारी चालू होती. तोपर्यंत साडेसहा सात वाजत आले. कोणी पाण्यात डुंबत होतं, कोणी खडकावर बसून ध्यान करत होतं. एक जोडपं तर दोन अडीच तास जरा आत जाऊन पाण्याचा आनंद लुटत होतं. इतक्या वेळात तर चणे भिजायला टाकले असते तरी फुगले असते. खडकांमध्ये आधीच्या पर्यटकांनी निसर्गाचा आस्वाद घेतल्याच्या खुणा बाटल्यांच्या स्वरूपात जागोजागी पडलेल्या होत्या. आता काजवे बघायचे की आधी जेवून घ्यायचं असा आमचा खल सुरू झाला. कारण त्या जागी अजून जास्त वेळ घालवणं शक्य नव्हतं, म्हणून गाडीकडे निघालो. तर रस्त्याकडेला एक करवंदाचं झुडूप दिसलं. विशेष म्हणजे ते पूर्ण काळ्याभोर करवंदांनी लगडलेलं होतं. सहज एक तोंडात टाकून पाहिलं तर ताजं रसरशीत मधुर चव. मग काय, रस्त्याच्या पलीकडची सगळी बाजू बकऱ्यांनी साफ करावी तशी साफ केली. आता रस्त्याकडची बाजू सुरूच केली होती तर एक कार येऊन थांबली. त्यातून पन्नाशीच्या अलीकडच्या पलीकडच्या काही जीन्स प्लाझोमधल्या बायका उतरल्या. आम्ही करवंद खाताना पाहून त्याही आम्हाला जॉईन व्हायला लागल्या. पण त्यांच्यातली जी मॉनिटर होती ती म्हणाली, ही करवंद नाहीत, करवंद गोल असतात, ही लांबट आहेत, ही करवंद नाहीत. पण आम्हाला पटापट करवंद तोंडात टाकत असलेलं पाहून बायका तिचं ऐकायला तयार नाहीत. पण तिचं आपलं सारखं तेच, ही करवंद नाहीत. सगळ्यांनी धुमसून करवंद खाल्ली, पण ही मात्र ही करवंदे नाहीतच्या नादात ताज्या करवंदाच्या स्वादाला मुकली. तिथून मग जेवणासाठी हॉटेलची शोधाशोध सुरू. आदिवासी भाग असूनही गावाचा हा भाग झगमगत्या हॉटेल्सनी भरलेला आहे. गर्दी तर इतकी की जागोजागी गाड्या खळलेल्या. पण सगळीकडे जेवणाला अर्ध्या तासांचं वेटिंग होतं. मग आधी काजवे बघून नंतर जेवण करायचं ठरलं.
काजव्यांच्या परिसरात जाण्यासाठीच्या रस्त्यावर गेट होतं. शंभर रुपये गाडीचे आणि तीस रुपये प्रति व्यक्ती. शेकडो गाड्या रांगेत उभ्या होत्या. अनेक स्वयंसेवक, पोलीस यंत्रणा गर्दी नियंत्रण करत होती. प्रचंड पैसा काजव्यांच्या नावाने गोळा होत होता. तेवढ्यात मोटरसायकलवर दोन स्थानिक माणसं येऊन पोलिसांना सांगू लागली, ओ साहेब, जरा ह्या लोकांना आवरा, पुढे सगळ्या रस्त्यात गाड्या आडव्या तिडव्या लावून ठेवल्या आहेत, मोटरसायकल निघेना आमची. पोलिसानं त्यावर जोरात मान हलवली आणि त्याच्या ज्युनियर्सना फटकारायला सुरुवात केली. पाच दहा मिनिटांच्या प्रतीक्षेनंतर आमची गाडी सुटली. गेटच्या पलीकडे खरोखरच गाड्यांची जत्रा भरलेली होती. कुठे कुठे झाडांवर तुरळक काजवे दिसत होते. तोच एखादी गाडी आली की त्या प्रकाशात ते दिसेनासे व्हायचे. अजून पुढे जास्त असतील म्हणून पर्यटक पुढे पुढे सरकत होते. गाडी आली की काजवे दिसत नसत आणि गाडी गेली की रस्ता दिसत नसे. लोक मोबाईलचा टॉर्च लावून खोल जागी उतरून काजव्यांचा पाठलाग करत होते बेभानपणे. एका ठिकाणी आतल्या बाजूने एक गाईड बराच मोठा जमाव घेऊन बाहेर आला. तिथं जाऊन पाहिलं असता तिथं खोल दरीत बरेच काजवे होते. खरोखर ते दृश्य खूप सुंदर होतं. काळ्या कुट्ट अंधारात चमचमणारे हजारो काजवे. पुण्याचा एक तरुण तरुणींचा ग्रुप पण आमच्या मागोमाग आला. त्यांच्या गप्पा टप्पा वात्रटपणा चालू होता. बोलण्यावरून शिकले सवरलेले नोकरदार वाटत होते. त्यांनी चार काजवे बाटलीत पकडलेले होते आणि पाचवा काजवा पकडण्याची त्यांची धडपड चालू होती. खूप वेळ पाहिलं पाहिलं आणि शेवटी मौन सोडलंच. म्हटलं, काय करणार आहात तुम्ही ह्या पकडलेल्या काजव्यांचं? दबकं हसत एक जण म्हणाला, आमचा एक मित्र आलेला नाही, त्याला काजवा दाखवायला नेणार आहे. म्हटलं, उद्या ताडोबाच्या जंगलात त्याला यायला जमलं नाही तर त्याच्यासाठी वाघ पकडून नेणार का? निसर्गाचा आस्वाद घ्यायला आला आहात तर आनंदाने घ्या ना, त्यात ढवळाढवळ कशाला करता? सुशिक्षित दिसता सगळे म्हणून सांगितलं. पटलं तर ते काजवे सोडून द्या, नाहीतर घेऊन जा. असं बोलत असतानाच त्यांनी काजवे सोडून दिले. तोपर्यंत साडेदहा वाजले होते. अजूनही लहान लहान मुलं, म्हातारी माणसं विझलेल्या डोळ्यांनी करवंद घेऊन बसलेलीच होती. फार क्वचित कोणी ते घेत होतं. मग हे एक हॉटेल गाठलं. मुंबई पुण्याचे लोक जास्त येत असतील म्हणून तिथले रेट्स पण मुंबई पुण्यासारखेच होते. पर्यटकांनी मोठाले स्पीकर्स टेबलवर लावून ठेवले होते. त्या संगीताच्या साथीनं त्यांची जेवणं चालू होती. मध्येच एक जण उठून हॉटेलवाल्यावर आवाज चढवून आला. येताना बायकोकडे नजरेच्या कोपऱ्यातून पाहत होता. बायकोच्या डोळ्यात त्याला सात तोफांची सलामी दिसली. आमचा ड्रायव्हर वयस्कर समंजस माणूस होता.
परतीच्या प्रवासात तो आम्हाला म्हणाला, खरं सांगा, काय आनंद मिळाला तुम्हाला? इतकी गर्दी, पैशाची इतकी नासाडी, इतक्या रात्रीचं अंधारात काट्याकुट्यात जाऊन आले, कुठं पाय सटकला, पडझड झाली, काय भाव पडत असेल? परवाच पुण्याच्या एका गाडीला मद्यधुंद पर्यटकांच्या गाडीने ठोकलं. एक बाई जागीच गेली. मला त्याचं बोलणं अगदी पटलं. अनेक पर्यावरणप्रेमी ह्या काजवा महोत्सवावर आक्षेप घेतायत. प्रकाश, गोंगाट, प्रदूषण यामुळे काजव्यांची संख्या कमी कमी होते आहे. निसर्गाच्या जीवनसाखळीत मधमाशीप्रमाणेच काजवा हा महत्त्वाचा घटक आहे. तो नष्ट होणे मानवाला परवडणारे नाही. निसर्ग पर्यटन, स्थानिक लोकांना रोजगार इथपर्यंत सगळं ठीक आहे. पण आता सगळा बाजारच मांडला गेला आहे. एखाद्या उन्हाळ्याच्या शांत काळोख्या रात्री झाडावर एखादा काजवा क्षणभरच नजरेला पडावा. शांत संध्याकाळी एखादी टिटवी टिवटिवत डोक्यावरून उडावी. भर दुपारी संथ वाहणाऱ्या नदीपात्रातल्या खडकावर एखादा पांढराशुभ्र बगळा ध्यानस्थ दिसावा. एखाद्या पहाटे नदीकिनारी फिरताना अचानक मोराचा टाहो ऐकू यावा आणि भरकन एखादा मोर पुढच्या झाडावरून जमिनीवर उतरावा. ते मोरपंखी तेज क्षणभरच नजरेत विरघळावं आणि क्षणात शेजारच्या झुडपात दिसेनासं व्हावं. हे निसटते क्षणच आपल्या जाणीवांना समृद्ध करतात. निसर्ग ही अनुभवण्याची गोष्ट आहे की ओरबाडण्याची?